तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि त्याच्यानंतर अनेक अर्जदार असे असतात, अनेक आपले व्ह्युअर्स आहेत, अनेक सबस्क्रायबर आहेत, अनेक प्रेक्षक आहेत ज्यांच्या मनामध्ये काही प्रश्न वारंवार पडलेले असतात. आणि मुख्यत्वे मुंबईची जी काही अपकमिंग लॉटरी आहे, 5000 घरांसाठी आता मुंबईची लॉटरी येणार आहे. जून किंवा जुलैमध्ये त्याची जाहिरात काढली जाईल. त्याशिवाय कोकण मंडळाची लॉटरीसुद्धा येणार आहे. म्हणजे दोन्ही लॉटऱ्या जवळजवळ इक्विव्हॅलंट येतील, जवळजवळ आसपासच येतील. परंतु सगळ्यांना महत्त्वाचा प्रश्न पडला होता तो म्हणजे मुंबई लॉटरीच्या बाबतीमध्ये की मुंबईची लॉटरी जी काही येणार आहे तर या घरांची किमती परवडणाऱ्या असतील का? मागच्या वेळेस जशा घरांच्या किमती होत्या त्याच्यापेक्षा किमती कमी होतील का? असे प्रश्न या दोन्ही लॉटरीच्या अनुषंगाने वारंवार विचारले जात आहेत. आणि आज आपण नेमका या घरांच्या किमती कशा ठरवल्या जातील, या घरांचे उत्पन्न गट हे कसे ठरवले जाणार आहेत आणि येणाऱ्या लॉटरी संदर्भात काय महत्त्वाचे अपडेट आहेत हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK परंतु सगळ्यांना महत्त्वाचा प्रश्न पडला होता तो म्हणजे मुंबई लॉटरीच्या बाबतीमध्ये की मुंबईची लॉटरी जी काही येणार आहे त्याच्यामध्ये इन्कम जे काही सर्टिफिकेट आहे किंवा जे काही IT return आहे ते आम्हाला कुठलं द्यावं लागेल असा प्रश्न अनेकांनी विचारला होता. तर मागच्या वेळी तुम्ही सांगितलं होतं मित्रांनो की तुम्ही जर आता रजिस्ट्रेशन करत असाल तर तुम्हाला 2023 आणि 24च IT रिटर्नचा ऑप्शन असणार आहे. पण ज्यांना येणाऱ्या मुंबई लॉटरीसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे ते जेव्हा रजिस्ट्रेशन सुरू होईल तेव्हा मात्र तुम्हाला 2024-25चा ऑप्शन तिथे ओपन होणार आहे, तुम्ही ते अपलोड करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहे की इन्कमच्या बाबतीमध्ये आपल्याला दोनच डॉक्युमेंट्स लागणार आहेत. पहिलं तहसीलचा उत्पन्नाचा दाखला, जे तहसीलचं इन्कम सर्टिफिकेट असतं ते तुम्हाला बारकोडसहित द्यावं लागणार आहे. आणि दुसरा उत्पन्न आहे ते तुमचं IT return. आता IT रिटर्नमध्ये सुद्धा अनेकांनी सांगितलं की सर आम्ही IT file जी आहे ती आम्हाला अपलोड करावी लागेल का? तुम्हाला IT return file upload करायची गरज नाही. फक्त तुम्हाला IT रिटर्नचा जो काही पासवर्ड आहे तो तुम्ही रिसेट करून घ्या. IT रिटर्नचा पासवर्ड दिल्याच्या नंतरच तुम्हाला बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही प्रॉपरली देऊ शकता. पण सगळ्यात महत्त्वाचीच आहे की IT return द्यायचं असेल तर तुम्हाला IT रिटर्नचा पासवर्ड, तुमची अमाऊंट तिथे एंटर करावी लागणार आहे. आणि त्याच्यानंतरच तुम्ही IT रिटर्नचा पासवर्ड दिल्यानंतर तुमचं ते प्रोसेसिंग होईल, ऑनलाईन व्हेरीफाय होईल आणि त्याच्यानंतर तुमचं ग्रुप ठरवलं जाईल की तुम्ही नेमका कोणत्या ग्रुपसाठी इलिजिबल आहात ते. तत्पूर्वी तुम्ही स्वतः ठरवू शकणार नाहीत की मी कोणत्या उत्पन्न गटासाठी इलिजिबल आहे किंवा अमुक मला LIGसाठी अर्ज करायचा आहे, मी LIGसाठी इलिजिबल आहे का. हे पूर्णपणे तुमच्या IT रिटर्नमध्ये जे काही तुमची अमाऊंट असेल त्याच अमाऊंटवरती हे सगळं डिपेंड असणार आहे. आणि म्हणून IT return upload केल्यानंतरच तुम्हाला IT रिटर्नचा पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही त्या उत्पन्नासाठी इलिजिबल होणार आहात. एवढंच आहे मित्रांनो की यावेळेस म्हाडाच्या किमती बऱ्याचपैकी कमी केल्या जाणार आहेत.
याच्यापूर्वी म्हाडाचा उत्पन्न गट हा किमतीनुसार न ठेवता त्यांनी एक स्लॉट ठेवला होता कार्पेट एरियाचा आणि ते कार्पेट एरियानुसारच हे उत्पन्न गट ठरवलेले होते. पण आता मात्र त्या त्या घराच्या किमतीनुसारच उत्पन्न गट ठरवले जाणार आहेत आणि ही मुंबई लॉटरीच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे असं आपण म्हणू शकतो. कारण मागच्या लॉटरीमध्ये आपण पाहिलं की LIG उत्पन्न गटाची जी काही दादरची घरे आहेत किंवा जे काही माटुंग्याची घरे आहेत त्यांच्या किमती LIGच्या किमती ह्या 1.5-1.5 कोटी 2-2 कोटीच्या घरामध्ये होत्या आणि त्या त्या उत्पन्न गटातील व्यक्ती अर्ज करू शकत नव्हती किंवा अर्ज जरी केला तरी त्यांना होम लोन होत नव्हतं. पण आता मात्र कार्पेट एरियानुसार उत्पन्न गट न ठरवता किमतीनुसार उत्पन्न गट ठरवला जाणार आहे आणि म्हणून येणारी मुंबईची लॉटरी ही सर्वसामान्य दृष्टीने अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. येणारी मुंबईची लॉटरी हे खरोखरच गरजूंच्या घरांचं स्वप्न पूर्ण करणारी ठरणार आहे, यात मात्र शंकाच नाही. आणि म्हणून ज्यांना ज्यांना मुंबई लॉटरीसाठी अर्ज करायचे आहेत, डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागणार आहेत याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याशिवाय तुमचं ऑनलाईन नोंदणी कशी करायची, ऑनलाईन प्रोसेस कशी करायची याचे सुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहेत. पण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी सगळे व्हिडिओज देते, ते सगळे व्हिडिओज तुम्ही पाहून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. सध्या तुम्ही रजिस्ट्रेशन करत असाल तर तुमचं उत्पन्न गट हा फक्त 2023-24 फायनान्शियल इयरनुसार दाखवणार आहे. पण जूनच्या नंतर जेव्हा तुमचं नव्याने रजिस्ट्रेशन कराल त्यावेळेस मात्र तुमचा उत्पन्न गट हा चेंज होऊ शकतो. आणि म्हणून तुम्हाला जे काही डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट सगळे अपलोड करून घ्या, प्रॉपरली अपलोड करून ठेवा. आणि उत्पन्न गट सुद्धा तुम्ही आता फायनल न करता तुम्ही जेव्हा म्हाडाची जाहिरात येईल तेव्हा त्यावेळेस समजेल आपल्याला की नेमका म्हाडाने कोणती अट ठेवलेली आहे. पण एवढं मात्र नक्की आहे की तुम्हाला येणाऱ्या 2 महिन्यामध्ये मुंबईच्या लॉटरीसोबतच म्हाडाची कोकण मंडळाची 4000 घरांची लॉटरीसुद्धा मिळणार आहे, जी कल्याण आणि ठाणे या ठिकाणी असणार आहे. आणि ठाण्यातील घरे खरोखरच सर्वसामान्य आवाक्यात असतील असं म्हाडाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पाहूया नेमका जूनमध्ये याची जाहिरात, जून किंवा जुलैमध्ये याची जाहिरात प्रसिद्ध होईल असं सांगितलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा आणि तुम्ही सुद्धा या म्हाडाच्या मुंबई लॉटरीची आणि कोकण लॉटरीची आतुरतेने वाट पाहत आहोत. सध्या मित्रांनो पावसाचे दिवस नसताना सुद्धा पाऊस येत आहे, आभाळ येत आहे, आता सुद्धा आभाळ आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि म्हणून तुम्ही ज्या ज्या ठिकाणी असाल सावधगिरी बाळगा, काळजी घ्या. झाडाखाली थांबले असाल किंवा वाहनामध्ये असाल, रस्त्याने जाता येताना सुद्धा काळजी घ्या, जेणेकरून आपला जीव धोक्यात येणार नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.